समीर तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघू शकताय, आज आईनं साठ घालण्यासाठी इकडे अं, आपला आंब्याचा रस एकदम कडवून घेतलेला आहे आणि आता तो आम्ही ताटांमध्ये साठ घालायला वरती निघालेलो आहे घरावरती. मित्रांनो बघू शकताय, आईने इकडे रतांब्याची कोकमं घातलेली आहेत सुकायला आणि इकडे आता साठ घालताय, बघू शकताय. आणि हा सर्वांचा आवडीचा विषय साठ म्हणजे. बघू शकताय ताटात ओतलेले आहेत, आता ते रुंद करणार, जाड होणार आहेत भरपूर आई आहे. ह्याच्यात टाक थोडासा. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इकडे काढून उभी घालायचं.